नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी पटकन अशी रेसिपी होणारी बनवून दाखवणार आहे. तर आज मी कोथिंबीरचा ठेचा कसा बनवायचा ते बघूयात. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. कोथिंबीरचा ठेचा बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. तर सगळ्यात अगोदर इथं मी कोथिंबीर घेतलेलं आहे. हे कोथिंबीर सगळ्यात अगोदर निवडून घेतलेलं आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर मी इथं 2 वेळेस कोथिंबीर छान असं धुवून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्याने, जेणेकरून माती अजिबात राहणार नाही कोथिंबीरमध्ये. मग त्यानंतर आपण एक कढई तापत ठेवायचे. आपल्याला ही कढई छान अशी तापून घ्यायची. त्यानंतर मग मी इथं तेल घेऊयात. तेल मी टाकून घेते 1 चमचा. तर तेलला इथं आपल्याला गरम होऊ द्यायचे. तेल गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये मिरच्या टाकून घेऊयात. तर मी इथं 4 मिरच्या वापरलेल्या आहे आणि हे मिरच्याचे तुकडे केलेले आहे मी. आता ह्याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचे. मिरच्या तेलामध्ये नेहमी भाजत असताना गॅस मंद आचेवर ठेवूनच मिरच्या भाजून घ्यायचं. आता हे मिरच्या मी 2 ते मिनिटं छान असं भाजून घेते. गॅस मंद आचेवर ठेवल्याने मिरच्या छान भाजून निघतात आणि ते उडतसुद्धा नाहीत. तर इथं आणखीन थोडा वेळ मिरच्या भाजून घेऊयात. तर इथं 1 ते 2 मिनिट झालेलं आहे की आपल्या हे मिरच्या छान असं भाजून झालेलं आहे. तर मी इथं 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या वापरलेल्या आहे. ते सुद्धा मी तेलामध्ये छान परतून घेते. लसूणसुद्धा भाजल्यानंतर आता यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. तर मी इथं 1 चमचा जिरं वापरलेला आहे. त्यानंतर 2 चमचा तीळ वापरलेला आहे आणि हे छान असं परतून घ्यायचे.
जर तुम्हाला कोणताही ठेचा बनवायचा असेल तर तुम्ही तीळ वापरू शकता. तिळाने एक वेगळीच चव येते ठेचाला आणि खूप छान अशी चविष्ट अशी ठेचा आपला तयार होतो. तीळ आपल्याला जास्त असं भाजायचं नाही आहे, तर थोडंसंच भाजून घ्यायचं आहे. आता हे छान प्रकारे असं तीळ भाजून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
तर तुम्ही इथे एक जोडी कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. तर मी इथं कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तेलामध्येच कोथिंबीरसुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, कारण कोथिंबीरमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए हे भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळं काय होते की आपल्या शरीराला ऊर्जा जास्त मिळते. कोथिंबीर हे हाडासाठी सुद्धा चांगली असते, त्वचेसाठी, डोळ्यासाठी आणि हृदयासाठी सुद्धा चांगली असते. तसंच कोथिंबीर पचनासाठी सुद्धा चांगली असते. त्यासाठी नेहमी आपण स्वयंपाक बनवत असताना कोथिंबीरचा वापर करावा आणि कोथिंबीर वापरल्यामुळे चव खूप छान अशी भाजीला येते.
तर तुम्ही इथं बघू शकता की आपली कोथिंबीरसुद्धा छान अशी भाजून झालेली आहे. तर मी गॅस बंद करते आणि हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर मग आपण हे मिक्सरमधून काढून घेऊयात.
हे गार होईपर्यंत आपण साहित्य बघूयात. तर इथं मी शेंगा घेतलेला आहे एक वाटी. हे भाजलेले शेंगा आहेत आणि त्यावरचे मी सालटं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण लिंबू वापरणार आहोत. तर इथं आपण अर्धा लिंबू वापरणार आहोत. तर मी हे लिंबू कट करून घेतले आणि त्यामधले बियासुद्धा काढून घेतलेलं आहे. तर ते थोडंसं गार झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊयात सगळं.
आता आपण यामध्ये ठेचा बनवण्यासाठी लागणारं साहित्य टाकून घेऊया. तर इथं मी एक वाटी शेंगा टाकलेला आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर इथं मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तर मी इथं अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि ते लिंबू आता आपण पिळून घेऊयात. लिंबू पिळल्याने खूप छान असं ठेचा तयार होतो, एकदम चविष्ट असं छान असं ठेचा तयार होतो आपला. तर मी आता हे मिक्सरमधून काढून घेते. तर मिक्सरमधून साधारण आपल्याला 2 ते 3 वेळेस हे काढून घ्यायचे. आणि मी हे आता ठेचा आपला तयार झालेला आहे आणि हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की आपला हा कोथिंबीरचा ठेचा खूप छान असं तयार झालेला आहे आणि चवीलासुद्धा अगदी रुचकर असं चवीला लागते.
तर हा कोथिंबीरचा ठेचा तुम्ही पराठ्यासोबत, धपाटेसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान असे चविष्ट अशी ठेचा बनलेला आहे आपला हा. तर मुलंसुद्धा अगदी आवडीनं खातील हा ठेचा. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा.
जर तुम्हाला हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत, तेही अगदी नवीन आणि झटपट होणारी. तोपर्यंत धन्यवाद.